हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया. आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे अष्टमी आणि त्या अष्टमीमध्ये मी जी सेवा करणार आहे ही तुमच्याशी मी शेअर करणार आहे. अष्टमीला जी सेवा केलेली ती डायरेक्टली देवापर्यंत पोहोचते असे म्हणतात. यासाठी मी तुम्हाला अष्टमीला जी मी सेवा केलेली आहे ती मी तुम्हाला सांगते. तर प्रथम मी सर्व माझं काम आवरून आणि नंतर मी ओटी भरली, देवीची ओटी भरायची तयारी केली. सर्व ताट वगैरे मी तयार केलं आहे, पाहू शकता. अशा प्रकारे मी सर्व नेलपेंट, गळ्यातलं, कानातलं, सर्व कोन, वेणी, पानाचा विडा, तांदूळ आणि ब्लाऊज पीस, परत दक्षिणा, नारळ आणि हे पाहू शकता असं मी साहित्य केलेलं आहे. आणि मग मी दुर्गामातेपाशी गेले आणि आमच्या तिथे बसलेली होती दुर्गामाता ह्याच्यामध्ये सोसायटीमध्ये. तर तुम्ही पाहू शकता. तर आम्ही दोघीजणी गेलो, दुर्गामातेची ओटी बिटी भरली, खूप छान आमचं दर्शनही झालं. आणि त्या दिवशी होम पण होता, तर होमचा कार्यक्रम होता आणि तुम्ही पाहू शकता होम पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ओटी भरायला आलेलो आहोत. तर त्या दिवशी महाप्रसाद पण होता, त्यामुळे जास्त संध्याकाळचं टेन्शन नव्हतं स्वयंपाकाचं, कारण महाप्रसाद अष्टमीलाच होता. आणि पाहू शकता तुम्ही ब्राह्मणांनी अशी सुंदर ही अशी पूजा मांडलेली आहे दुर्गामातेपाशी. आणि इथेच मग आम्ही पण आमची पूजा मांडलेली आहे. देवीला अर्पण केलेलं दक्षिणा, कानातलं, गळ्यातलं जेवढं काही आहे तिचं, पानाचा विडा आणि वेणी, वेणी आणि पानाचा विडा हा खास आहे. तुम्ही पाहू शकता होम पण झालेला. आणि नंतर आम्ही हळदी कुंकू घेतलं दोघींनी आणि ही अशी देवाची पूजाची मांडणी होती, हेही मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि हे मी नंतर खाली उतरल्याच्या नंतर परत केलं एकदा. आणि हे पाहू शकता महाप्रसादाची पण तयारी चालू आहे. सुंदर असा हा महाप्रसाद होता. छान, म्हणजे ज्यांना उपवास आहे त्यांच्यासाठी सेपरेट होतं आणि ज्यांना उपवास नाही त्यांच्यासाठी सेपरेट होतं. तर अशा प्रकारे छान असा स्वयंपाक होता. आणि नंतर तुम्ही पाहू शकता ही अशी त्यांची तयारी चाललेली आहे. बरंचसं त्यांनी काहीतरी बरेचसे पक्वान्न केलेले होते. एक मिक्स भाजी केली होती, शेगडीचीही पूजा केली. आणि इथे पण मी थोडंसं शूट केलं त्यांचं पातेलं वगैरे सर्व काही. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे छान असा संध्याकाळी कार्यक्रम होता आणि आम्हाला जवळजवळ आम्ही एक दीडच्या सुमारात आम्ही ओटी भरलेली असेल, तेव्हा त्यांच्या स्वयंपाकाची तयारी चालू होती या काकांची आणि त्यांची. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा स्वयंपाक बनवलेला त्यांनी संध्याकाळी, त्याचंही मी थोडंसं शूट घेतलेलं आहे. आणि हे पाहू शकता नंतर मी माझा म्हणजे घरी हे केलं, होम करण्यासाठी मी तयारी केली. तर माझ्याकडे एक छानसं मातीचं भांडं होतं, मी त्यामध्येच होम केलेला आहे, कारण माझ्याकडे याचं होमपात्र नाही, म्हणून मग मी अशा प्रकारे केलेलं. खाली फरशीचा तुकडा ठेवलेला आणि त्याच्यावर हे मी पात्र ठेवलेलं. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा होम मी आता पेटवणार आहे. आणि हा होम केलेला खूप चांगला असतो आपल्या घरात, आपली नकारात्मक शक्ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह शक्ती आतमध्ये येते. आणि हे पाहू शकता तुम्ही जी सामग्री लागणार आहे होमसाठी ही मी सर्व तयारी करून घेतलेली होती अगोदरच. विलायची, काळे तीळ, जव, तूप, साखर आणि अशा प्रकारे हे मी साहित्य घेतलेलं होतं. परत तुम्ही सांगू का, हे म्हणजे ज्यावेळेस आपल्याला होम पेटल्याच्या नंतर आहुती द्यायला पण आपल्याला ही खीर लागत असते. ती खीर एक गौरी आणली होती, परत समिधा आणि हे आहे होम, म्हणजे होम करण्यासाठी हे जे वापरतात आपलं सामग्री आणि कापूर. तर आता मी होम पेटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा होम पेटवणार आहे. त्यामध्ये मी प्रथम गौरी टाकली, गौरीचे तुकडे, आणि त्यानंतर मी समिधा ठेवल्या, तुम्ही पाहू शकता. आणि समिधा या खूप म्हणजे गावाकडे खूप असं तर किती काही मिळतं, पण हे मी सर्व विकत आणलेलं होतं, कारण इथे कुठे काही भेटत नाही. आणि मी ज्यावेळेस गावाकडे होते त्यावेळेस मी स्वतः गौऱ्या घरी तयार करून ठेवल्या, ती पण तूप टाकून परत त्याच्यात सामग्री टाकून सर्व साहित्य, फुलं, मागच्या वर्षीचे फुलं होते ते मिळून मी सगळी सामग्री करून मी माझ्या गौऱ्या तयार करून ठेवलेल्या, पण आता इथे मी विकतच आणलेल्या. आणि हे पाहू शकता आता आपल्याला आहुती देण्यासाठी मी एक सेपरेट वाटीमध्ये विलायची, लवंग, साखर, परत काळे तीळ, जव आणि तूप हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आणि हे पण टाकलं त्याच्यात थोडंसं कापूर. आणि हे पाहू शकता अशा प्रकारे मी सामग्री एकत्र करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही चिमटीने टाकायची आहे.
त्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला आहुती द्यायची त्यावेळेस. आणि आपल्याला 108 वेळा मंत्राचा जप करायचा आहे. ओम क्लीम ब्लीम चामुंडाय बिच्चे हा आपल्याला जाप करायचा आहे आणि हा 108 वेळा करायचा. तुम्ही साधा आपला साधाही म्हणू शकता, असं काही नाही. जर नाही आलं तर आपण असा साधा ओम त्र्यंबकेशे गौरी नमो नमः असाही म्हणू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी असा होम आणि कापूर टाकला आणि मी आपला होम पेटवला. खूप सुंदर होम झाला माझा आणि जवळजवळ अर्धा तास गेला माझा, पण माझा छान झाला. कारण आणि त्याच्यानंतर मला कन्यापूजनही करायचं होतं, कारण आज मी सर्व काम हे केलेलं आणि पाठही केलेले, दुर्गा सप्तशतीचे पाठ पण मी केलेले त्या दिवशी. म्हणजे सर्व मी जेवढी माझी काही सेवा आहे आणि त्याच्या अगोदरही मी दुर्गा मातेच्या मंदिरामध्येही एकदा सप्तशतीचा पाठ केलेला आणि त्या दिवशी अष्टमीला एक केलेला. पण बहुतेक मी आता पुढच्या वर्षी रोज एक करणार, म्हणजे मी असा प्रयत्न करते. तर हे आता यश यावं माझ्या इच्छेला आणि व्हावं, कारण थोडंसं काम जास्त असल्यामुळे आणि असं वाटतं, कारण आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा तर आपल्या हातून काही गुन्हा नाही झाला पाहिजे, कारण तो पाठ करताना खूप असं काळजीपूर्वक करावं लागतं. काहीही चुकून आपलं वेगळं करायचं नसतं किंवा त्याच्यासाठी मी नाही केला. पण शक्यतो मी पुढच्या वर्षी पाहणार आहे की मी रोज कंटिन्यू दिवसातून एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहे, कारण आत्ता टाईम नव्हता आणि एवढ्या म्हणजे 2-3 तास तरी 2.5 तास तरी बसावं लागतं. किती फास्ट जरी वाचायचं असलं तरी तेवढा वेळ लागतो. आणि हे तुम्ही पाहू शकता आपलं छान असं होम पेटलेलं आहे आणि आता आपण आहुती द्यायला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मी म्हणजे 108 वेळा म्हटलेले आहे. ओम क्लीम ब्लीम चामुंडाय बिच्चे, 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 ओम क्लीम ब्लीम चामुंडाय बिच्चे असं हे मी 108 वेळा म्हटलेले आहे. आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे सर्व आपली जी हवन सामग्री टाकलेली आहे, समिधा टाकलेल्या आहेत आणि कापराने आपण त्यांना होम पेटवलेला आहे. आणि आता आपल्याला तूपही घालायचं आहे त्याच्यावर आणि जे आपण सामग्री बनवलेली आहे तीही घालायची. सर्व काही आपण हे करणार आहोत. आणि हा होम केल्यानं खूप चांगला असतं घरात आणि अमावस्या पौर्णिमेला तर नक्की करावं. जरी आपण नवरात्रातच करावं असं काही नाही, पण तुम्ही कधीही हवन करताल तर हे आपल्या कुलदैवतीची सेवा आहे. जर आपल्याला आपलं सर्व काही पुढे न्यायचं असेल तर आपल्याला आपल्या कुलदेवतेला विसरायचं नाही, कारण आपली कुलदैवत हे जर आपण तिला घेऊन जर चाललो तर ही कुलदेवती आपल्या कधीच आपल्याला काही कमी पडून देणार नाही, हे माझं म्हणणं आहे. तर तुम्ही नक्की करा. आणि पाहू शकता आपला असा छान असा घरच्या घरीचा होम पूर्ण कंप्लीट माझं जेवढं मला होता होईल तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पेटवायच्या आधी मी दिवा प्रज्वलित फर्स्ट टाईम रांगोळी काढून घेतलेली, हळदी कुंकू वाहिलेलं आणि दिवा प्रज्वलित केला आणि त्याचनंतर मी होम आपला पेटवलेला आहे. म्हणजे पूर्ण तयारी म्हणजे ह्याच्या आधी होम पेटवायच्या आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या कुलदेवतेच्या नावाने आपल्याला होम करायचा आहे. तर हा होम तुम्ही करू शकता आणि नसन करत तर इथून पुढे करा, कारण खूप छान आहे. कारण हा होम केला ना तर खूप छान वाटतं घरात आणि घरातली समजा कितीही धूर झाला तरी चालेल, पण होम करायचा आणि धूर झालेला चांगला असतो. आणि त्याचप्रमाणे मी माझं सर्व माझं हा होमचं काम पूर्ण कंप्लीट केलेलं आहे आणि मला भरपूर टाईम लागला माझा होम पूर्ण करण्यासाठी. मी पूर्ण माझं म्हणजे कुलदैवतीचं नामस्मरण केलं. होता होईन तेवढं आपलं कुलदैवतीचं नामस्मरण झालं पाहिजे, हाच हेतू असतो. आणि आपल्या मनाभावातून जर अष्टमीलाही तुम्ही सेवा करत असलं तर खूप चांगलं असतं, कारण आपण देवाच्या मंदिरात करतो आणि आपण देवाचा घटही बसवतो, मग आपल्याला होम करणं हे गरजेचंच आहे. छोटा छोटा का होईना पण होम करायचा म्हणजे करायचा. काही जास्त सामान लागत नाही होमला, काहीच नाही. जर तुम्हाला जर करायचं असलं तर फक्त मी 20 रुपयाची सामग्री म्हणजे समिधा आणलेल्या होत्या आणि 20 रुपयाची एक गौरी आणि जे सामग्री लागते होमला तर ती सामग्री मी 10 रुपयाचं पॅकेट दिलं होतं मला त्या मॅडमनी अशा प्रकारे. आणि काही नाही, थोडेसे काळे तीळ हे तर हे आपल्या घरात नेहमी असतंच आणि नेहमी असायलाच पाहिजे. पिवळी मोहरी, जव, काळे तीळ आणि हे सर्व काही खूप छान असतं. इलायची, लवंग आणि हे जर आपण ह्यांनी जर पूजा केली तर आपल्या घरात नक्कीच आपलं म्हणजे चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि देव तर आल्याशिवाय राहणार नाही. तर हे नक्की तुम्ही करून पहा. जरी नसन करत तर आत्ता इथून पुढे तरी करा. तर तुम्ही पाहू शकता छान असं म्हणजे अमावस्या पौर्णिमेला का होईना सर्व ह्याच्या वेळेस आपण ही करायचं आहे. तर तुम्हाला आणि आता मी आता कन्यापूजन करणार आहे. आता 5 वाजलेले आहेत. आता सर्व मुलींना आणि मी यांच्यासाठी आज इथे हे असल्यामुळे महाप्रसाद असल्यामुळे आणि ह्या मुलींनाही सर्वांच्या घरी खाऊन आलेल्या, त्यामुळे त्यांनाही कंटाळा आलेला. तर त्यामुळे मी ह्यावेळेस फक्त खीर बनवलेली मुलींसाठी आणि गिफ्ट आणलेलं आणि काही पैसेही दक्षिणाही दिला त्यांना आणि गिफ्टही दिलं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी नऊ मुलींना मी जेवायला घातलं आणि त्यांची पूजा केली आणि भक्तिभावाने केली. कारण मुलीची म्हणजे कन्यांची पूजा केलेली चांगली असते. म्हणतात की आपल्या डायरेक्ट आपण लक्ष्मीची पूजा केलेलं सार्थक होतं. तर ह्यासाठी मी ह्या 9 जणींची पूजा केली आणि सर्वांना गिफ्ट दिलं आणि हे खीर केली. तर नेक्स्ट टाईम त्या मुलींना म्हटलं मी नेक्स्ट टाईम पुरी आणि ह्याची भाजी करण घुगऱ्यांची म्हणजे छोले. तर ते म्हटल्या हो हो म्हणे चालन म्हणे काकू, तुम्ही पुढच्या वेळेस आम्हाला छोले आणि पुरीचं जेवायला द्या. कारण ह्यावेळेस अष्टमीलाच त्यांनी महाप्रसादाचा नैवेद्य म्हणजे महाप्रसाद ठेवलेला होता आणि तिथे छान असं होतं, पुरी पुलाव वगैरे बरंचसं काही काही पदार्थ होते. आता आम्हाला तर काय माहीत नाही, पण होते, चालू होतं त्यांचं करणं. आता संध्याकाळीच कळेल की काय तिथे जे आहे. पण ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस पुलावची तयारी चालली होती त्यांची आणि जिलाबी. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी 9 जणींच्या मुलींची पूजा केलेली आणि त्यांचे दर्शनही घेतलं. खूप छान असं माझं कन्यापूजनही झालं. सर्व सेवा मी होता होईल तेवढ्या, दुसरं काहीच काम केलं नाही त्या दिवशी, सगळ्या ह्या सेवा केल्या. माझं जसं मी सकाळी आवरलं आणि जेच तेव्हापासून मी करायला लागले तर डायरेक्ट मी कन्यापूजन म्हणजे 7 वाजेपर्यंत माझं हेच चाललं होतं. आणि 7च्या नंतर मी दुर्गा मातेच्या, म्हणजे इथे मंदिरं बी आहे, जिथं आम्ही राहतो तिथे मंदिर पण आहे मोठं, तिथेही खूप मोठा कार्यक्रम आहे, खूप छान सोहळा चाललेला आहे. पण मी तिथे जात नाही, माझे मिस्टर जातात रोज कीर्तनाला, आरतीला सर्व, आणि एनी टाईम पण ते रोज जातात. आणि नंतर मी कुमकुमार्चन पण केलं. तर तुम्ही पाहू शकता आता कुमकुमार्चनला मी सुरुवात केलेली आहे. तर आता किती 6:30 वाजलेले आहेत आणि मी 6:30ला कुमकुमार्चन करायला लागलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं देवीचं नामस्मरण करता करता मी कुमकुमार्चन केलेलं आहे आणि छान अशी माझी कुमकुमार्चनही कंप्लीट झालेलं आहे. कारण ह्या दिवशी जेवढी आपण ह्या नवरात्रात आपण आपल्या देवांची सेवा करू तेवढं चांगलं असतं. त्यामुळे आपण होता होईन तेवढं त्या दिवशी सेवा करावी. म्हणजे नवरात्रात तुम्ही कुमकुमार्चन हे ते कधीही करू शकता, पण मी त्या दिवशी जरा टाईमच काढला होता फ्री, म्हणून मी सर्व काही माझं आवरून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता त्या दिवशी मी कुमकुमार्चन पण केलं. आणि आपण देव उठू शकत नाही म्हणून श्रीयंत्रावरच कुमकुमार्चन केलं, कारण देव आपला बसलेला असतो तुळजापूरची आईचं टाक, त्यामुळं टाकावरही करतात. परत आपल्या याच्यावर महालक्ष्मीच्या मूर्ती पण करतात आणि अन्नपूर्णेच्या याच्यावर पण कुमकुमार्चन करतात. हेही आपण आमोशा पौर्णिमेला केलेलं खूप छान असतं. तर तुम्ही पाहू शकता असं हे कुमकुमार्चन मी पूर्ण कंप्लीट केलेलं आहे आणि 108 वेळा महालक्ष्मीचा जप केलेला आहे. आणि सर्व सर्व मांगल्यसी सरस्वती सर्वशी साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र मी म्हणत म्हणत 108 वेळा जप केला आणि कुमकुमार्चन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तर असा हा माझा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर बाय, सॉरी, नंतर आपण जाऊया याच्यामध्ये म्हणजे महाप्रसादाला, म्हणजे आरतीला जाणार आहोत. आणि आरती झाली का लगेच तिथेच महाप्रसादाची पण तयारी आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर हे सर्व खायचं प्यायचं चालू आहे. हे सगळं आमच्या इथल्याच बायका आहेत. आणि हे पहा आमचंही जेवण झालेलं आहे, कारण आम्हाला उपवास असल्यामुळे आम्ही खिचडी आणि तेच खाल्लेलं आहे. आणि बाकीचे यांना खूप छान होतं, जिलाबी होती, पुलाव होता, पुरी होती आणि सर्व काही छान छान होतं. पण आता मी तर असा हा व्हिडिओ आहे. तर आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.